बांधवांचं मी पहिल्यांदा सहर्ष स्वागत करतो माझ्या विनंतीला मान देऊन सर्वजण उपस्थित राहिल्याबद्दल सर्वांचं मनापासून धन्यवाद व आभार व्यक्त करतो मी काल माननीय जिल्हाधिकारी साहेबाच्या खाली पवन ऊर्जा आणि सौर ऊर्जेच्या ह्याच्यासाठी समितीची बैठक बोलवलेली होती बैठकीला गेलो असता तेथे ते फक्त मे मोंडा जे आहे विद्युत महामंडळाचा फक्त त्यांचा एकच अधिकारी उपस्थित होता त्यानंतर एकही कर्मचारी पवनचक्कीचा अधिकारी कुणी उपस्थित नव्हतं तिथं फक्त वनवे हा कंपनीचा एजंट फक्त उपस्थित होता आणि जी शोभा जाधव प्रश्न विचारत होते मी अठ्ठावीस अकरा दोन हजार चोवीसला त्यांच्याकडे तक्रार दिलेली होती त्या तक्रारीमध्ये त्यांनी माझा मा उल्लेख सदर केला नाही की तक्रार आली म्हणून आणि ह्या शोभा जाधव यांना माननीय आपले जिल्हाधिकारी सचिन ओबाशी साहेबांनी स्वतःचं पत्र देऊन त्यांना निवडणुकीचं कार्यक्रमात घेत नाही बाकीचं सर्व पाहायला घेतो म्हणून त्यांनी स्वतः स्वतःच्या पत्राने आपल्या धाराशिव जिल्ह्यात भ्रष्ट अधिकारी आणलेले आहेत त्यांच्यावर एवढे गुन्हे बीड जिल्ह्यात त्यांनी आपल्याच हे ते म्हणलं तर चालेल पहिल्यांदा मी सांगतो तुम्हाला <coughs> त्यांनी पवन ठेकेदाराचं ठेकेदाराचे मुरुम फक्त पन्नास ब्रास शंभर ब्रास करतात हजारो ब्रास उत्खन्न होतं एका पवनचक्कीसाठी तर त्याचं तहसीलदार किंवा तलाटे किंवा आपले जाधव मॅडम किंवा कलेक्टर साहेब या तीन वर्षाच्या एकदा जर त्यांनी व्हिजिट केली का ग गौन खनिज किती केलं आहे त्याचा स्क्वेअर मीटरमध्ये मोज माप काढलं आहे का शोभा जाधव हे जे अप्पर जिल्हाधिकारी दंडाधिकारी या नात्याने जिल्ह्यातील सर्व पोलीस स्टेशनवर नियंत्रण मिळवत आहेत व कुठलीही कंपनीने काय तक्रार दिली की त्या ठेकेदाराला अडचण आल्यानंतर स्वतः डायरेक्ट पोलीस अधिकाऱ्याला बोलून कंपनीशी संगणमत करून देत आहेत त्या कंपनीच्या ठेकेदार आणि कंपनीच्या माणसी गुण प्रवृत्तीचे व्हायला फक्त एकमेव कारणीभूत आहे शोभा जातो आणि त्याला पाठीशी घालणारे आपले माननीय जिल्हाधिकारी आणि ह्या दोघांच्या मागचा राजकीय मास्टर माइंड किंवा कोणतं मा नेता आहे ह्याची बी सी डी आर चौकशी झाली पाहिजे दुसरी गोष्टच शोभा जाधव एक आम बीड जिल्ह्यात आंबेजोगाई हो येथे होत्या तर त्यांनी तलाट्याची कार्यशाळा घेतली होती की काय काय का, का, लाज कशी खावी लागते ती ह्याची कार्यशाळा घेतली होती महाराष्ट्रात प्रकरण गाजलेलं आहे ते आंबेजोगाईमध्ये हो त्यांनी कार्यशाळा घेतली होती कळम तहसीलमध्ये असताना त्यांनी ज्या आपण रेशन धान्य दुकानातून गोरगरिबासाठी जो गहू तांदूळ दिला जातो त्या गहू गौतांदूळात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केला उमरगा येथे स्वतःच्या पतीचा मित्र असणारा ह्याला खाजगी व्यक्तीला सरकारी गायरान जागा दिली आणि ज्यावेळेस प्रकरण उघड पडलं त्यावेळेस स्वतःच फेरप्रस्ता प्रलंबित ठेवला एवढे आपल्या जिल्ह्यात अजून घोटाळे त्यांनी केलेले लातूरमध्ये संपत्तीची चौकशी विभागीय आयुक्तामार्फत चालू आहे मध्ये असताना कामात भ्रष्टाचार केल्यामुळे त्यांची निवडणूक चौकशी चौकशीसुद्धा चालू असताना धाराशिवचे जिल्हाधिकाऱ्यांनी पत्र देऊन हरकत प्रमाणपत्र देऊन भ्रष्ट शोभा आपल्या आपल्यातून धाराशिव जिल्ह्यात घेतलेला आहे आज आपल्या इथले शहरातले तलाठी अशोक बागबाते यांना एक वर्षाची मुदत वाढ दिलेली आहे आणि बाकीच्या कुठल्याच तलाट्याला मुदत वाढ दिली नाही अशोक बागबात्तेला का वाढ दिली तर त्यांचा रेट ठरलेला पंचवीस ते एक लाख रुपयेपर्यंत तलाट्याचं आयाला फक्त बोळंगेसाहेब पाठीशी आणि फटाके लायसनला पन्नास पन्नास हजार रुपये त्यांनी घेतलेले फटाक्याचं लायसन देताना बंदुकीचं लायसन देताना एक लाख रुपये बा बंदुकीच्या लायसन्सचे एक लाख रुपये घेतल्याशिवाय परवाना देत नाहीत निवासी जिल्हाधिकारी असताना पदाला वाहन नसतानासुद्धा गौंडखनीचं खाजगी गाडी लावून त्या गाडीचं सोलापूर सोलापूरला आणि त्याच्या स्वतःच्या घरी जातात आज एवढी भयानक जिल्ह्यावर परिस्थिती आलेली आहे एवढे भ्रष्ट अधिकारी असताना माननीय सचिन ओबाशे साहेबांनी स्वतःचं नाहारकत प्रमाणपत्र देऊन शोभा जाधवला बीड वरून धाराशिव जिल्ह्यात लेल घेतलेला आहे आज तीन वर्ष झालं तुळजापूर तालुक्यात पवन चक्के चालू आहेत किंवा सौर ऊर्जेचे प्रकल्प चालू आहेत फक्त शोभा जाधव ओबाशे साहेब आणि कंपनी ह्यांच्याशी मिलीभगत आहे आणि तालुक्यातले तहसीलदार आणि तलाठी यांच्याशी मिलीबगत करून जिल्ह्याचा पूर्ण सपाटा केलेला आहे एकही शेतकरी जिवंत ठेवलेला नाही एक ही अधिका सगळी अधिकाऱ्यांची मगरुरी चालू आहे शोभा जाधवचं माझं मानणं आहे सचिन ओबासे साहेब शोभा जाधव तुळजापूरचे तहसीलदार धाराशिवचे तहसीलदार सर्व तलाटी ह्यांचा सी आर चेक करून आत्ताच मेल केलेला आहे माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस महसूल मंत्री चंद्रकांत बावनकुळे मुख्य सचिव सुजाता सैनिक पोलीस महासंचालक रमेश रश्मी शुक्ला महा संचालक लाचलूतपत संजीव कुमार विभागीय आयुक्त गा गावंडे दा, आणि मानिक बोस या जिल्हाधिकारी साहेबांना सर्वांना मी आत्ता मेल केलेला आहे आणि ह्यांनी जर ही धाराशिवची अक्का आक्काच्या वरची आक्का आणि आक्काच्या वरचा मेन बोका कोण आहे ह्याची सी डी आर मार्फत चौकशी होऊन दूध का दूध दूध पाणी का पाणी गोर गरीब शेतकऱ्याला न्याय मिळावा आणि आज जी तुळजापूर धाराशिव जिल्ह्यात गुंडीशाही सगळ्या प्रवृत्तीचं जे चालू आहे त्याचा मी कुठेतरी चाप बसला पाहिजे नाहीतर सगळे काल जसं मी असाय जवळ याच्या सरपंचावर हल्ला झाला तसं संतोष देशमुख या धाराशिव जिल्ह्यात धुनी अशी आपली मी पत्रकार बांधवाच्या वतीनं मी महाराष्ट्रातल्या मुख्यमंत्री सचिव सर्वांना हात जोडून कळकळीची विनंती करत आहे दा बीड जिल्ह्यासारखा धाराशिव जिल्हा होऊ देऊ नका आणि त्या जी पवनचक्क्या अवैध आहेत त्यांचं बंद करून त्या पवनचक्क्या जमन उद्ध्वस्त कराव्या एवढी मागणी मी आपल्या माध्यमातून स सर्व अधिकारी वर्ग मुख्यमंत्री साहेबाला आणि मुख्यमंत्री आपले बुद्धिकौशल्य आहेत त्याच्यावर ॲक्शन घेऊन तात्काळ शोभा जाधव यांना निलंबित करून त्याची पूर्ण चौकशी लावतील ही मी अपेक्षा मुख्यमंत्री साहेबाकडनं करत आहे